मतदार याद्यांमधला गोंधळ आणि निवडणूक आयोगाचा फ्री अँड फेअर हा जो एक मूलमंत्र आहे हा गुंडाळून ठेवून निवडणूक आयोग अत्यंत चुकीच्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसांपासून कार्यरत आहे, ही बाब सर्वश्रुत आहे. एकंदरीत मतदार यादीचा घोळ आणि या निवडणुकींच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षानं एका समितीला या ठिकाणी या संदर्भामध्ये कार्यरत राहण्याची विनंती केलेली आहे आणि या सर्व गोष्टींचा पाठपुरावा व्हावा हा त्यामागचा हेतू आहे. आणि ज्यांचं शिक्षण हे इंजिनिअरिंगचं झालेलं आहे, जे एक इंटेलेक्च्युअल म्हणून ज्यांची ओळख आहे, माजी मुख्यमंत्री म्हणूनच नव्हे किंवा केंद्रीय मंत्री म्हणूनच नव्हे तर त्याच्या पलीकडे जाऊन एक स्पष्ट आणि सत्य स्वरूपाची भूमिका मांडणारे अभ्यासू आणि मुळात तांत्रिक शिक्षण त्यांचं उच्च शिक्षण झालेले आहे, तसे आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सदरू समिती ही कार्यरत झालेली आहे. आज त्या भूमिकेतून आणि पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे नेते या भूमिकेतून ते काही मूलभूत स्वरूपाची माहिती ही आपल्यासमोर मांडणारच आहेत. मात्र काल अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीमध्ये तेहतीस टक्के हे जुने जाणते ज्येष्ठ नेते आहेत, तर सहासष्ट टक्के नव्या चेहऱ्यांना या कार्यकारिणीमध्ये संधी मिळालेली आहे. एकूण एक्केचाळीस टक्के ओबीसी वर्ग यामध्ये प्रतिनिधित्व करत असून तेहतीस महिला देखील यामध्ये महिलांचा देखील समावेश आहे. सोबतच एस सी आणि एस टी एकोणऐंशी टक्के यामध्ये आहेत. तर असा सगळा भौगोलिक आणि सामाजिक समतोल आणि नव्या जुन्यांची सांगड घालत असताना नवीन प्र कार्यकारिणी ही नव्या दम्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर काम करणार आहे. याही सर्व नियुक्त झालेल्या सर्व सदस्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि आदरणीय पृथ्वीराज बाबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावे.
नमस्कार. पहिल्यांदा मी प्रांताध्यक्षांचं अभिनंदन करतो की बरेच दिवस लांबलेली कार्यकारिणीची यादी त्यांनी काल जाहीर केलेली आहे. अर्थात त्याबद्दल त्यांनी माहिती दिली, आणखी त्यांना आपण विचारू शकता. सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो की माझ्या काही वैयक्तिक वैद्यकीय कारणामुळे मला याला जरा उशीर झाला, आपल्याला थांबावं लागलं, पण मी दिलगिरी व्यक्त करतो. आज एक एक आमच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय हा सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला मतदारसंघाचा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की सांगोला मतदारसंघाचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व आबासाहेब देशमुख यांनी केलं होतं. त्यांच्या मतदारसंघातले त्यांचे एक नजीकचे राजकीय सहकारी प्रफुल्ल कदम, ज्यांनी खूप मोठी लढाई आज या निवडणुकीबद्दल इथे पाच वर्षापासून त्यांची चालू आहे. ते कार्यकर्ते आहेत, अनेक विषयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. पण मी एवढं सांगतो की आजचा जो विषय आहे तो अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी सांगोला मतदारसंघामध्ये त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या निवडणुका चालल्या होत्या, राज्य निवडणूक आयोगाचा तो विषय होता. पण त्या निवडणुका प्रभावित करण्याकरता आणि पश्चिम बंगालच्या निवडणुका प्रभावित करण्याकरता स्वतः नरेंद्र मोदी हे सांगोल्याला आले आणि त्यांनी कुठलीही कुणाची परवानगी न घेता रेल्वेचा एक किसान रेल्वेची शंभरावी गाडी सोडण्याचा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम अगदी आबासाहेब देशमुख यांच्या घरासमोर आयोजित केला. आता त्याला कुठली परवानगी नव्हती आणि ही चालू ट्रेन आहे, ती फक्त शंभरावी म्हणून त्याला पुन्हा नवीन करायचे ते काही कारण होतं, फक्त निवडणुकीला प्रभावित करण्याकरता हा कार्यक्रम केला. त्याला दोन इतर केंद्रीय मंत्रीही उपस्थित होते. या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाच्या काही मार्गदर्शक तत्व काही दिवसानंतर पुन्हा स्पष्टीकरण करून आली, त्याची माहिती आपल्याला मिळेल. त्याबद्दल प्रफुल्ल कदम यांनी राज्य निवडणूक आयोगाला गंभीर बाबीबद्दल तक्रार नोंदवली. निवडणूक आचारसंहितेचा हा पंतप्रधानांकडून झालेला हे झालेलं उल्लंघन आहे आणि त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि आचारसंहितेच्या भंगाबद्दल जी काही शिक्षा असेल तीच केली पाहिजे. आता काय शिक्षा असते आचारसंहितेचा भंग भंग केल्यावर आपल्याला माहिती आहे की राज्य निवडणुकीची निवडणूक होते. आता हे हा जे पिटिशन आहे हे अनेक दिवसापासून राज्य निवडणूक आयोगाने दाबून ठेवला होता. कदाचित आज थेट प्रधानमंत्र्यांच्या विरुद्ध ही तक्रार असल्यामुळं त्यांना बरेच मला वाटतं एक दोन निवडणूक आयोग ही बदलले गेले. पण नुकतंच काही दिवसापूर्वी निवडणुकाने ती तक्रार पार्शली मान्य केलेली आहे, अंशतः मान्य केलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही रेल्वेला समज दिलाय की असं तुम्ही घेणं चूक होतं, घ्यायचं नाही, काही नाही, असं काहीतरी थातूर मातूर त्यांनी कारवाई करून जी मुख्य मागणी होती की पंतप्रधानांनी दिशा दाखवली पाहिजे देशाला की आचारसंहिता, पारदर्शक आचारसंहिता म्हणजे काय असते, त्यांच्याकडून हे उल्लंघन झालेलं फार गंभीर उल्लंघन आहे. एक छोट्याशा बाबीमध्ये स्वतः इंदिरा गांधींना काय शिक्षा भोगायला लागली होती, आता महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांना शिक्षा भोगायला लागली होती, त्यावेळच्या निवडणूक आयोगाने दिली होती शिक्षा. त्यामुळं याचिकाकर्त्यांची मागणी एवढी आहे की हे तर आता आपल्याकडं ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, पुन्हा तीच परिस्थिती आहे, पुन्हा असं घडण्याची शक्यता आहे. पण याबद्दल तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घेऊन किमान उच्चपदस्थ व्यक्ती ज्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे त्यांच्याबद्दल काही कारवाई केली पाहिजे, ही दिसले पाहिजे लोकांना की कारवाई झालेली आहे. कुणीही संविधानापेक्षा किंवा भारताच्या कायद्यापेक्षा मोठा नाही, कुठल्याही मोठ्या पदावर तो असो. हा मेसेज अपेक्षित असताना त्या ठिकाणी पंतप्रधान किंवा मंत्री महोदयांनी काहीही न करता यांनी ही याचिका निकाली काढलेली आहे. त्यामुळं पुन्हा आज त्या याचिकेवर पुन्हा पुढं आम्ही वाटचाल सुरू केलेली आहे आणि आता थोड्या दिवसामध्ये कागदपत्र मिळाले की हायकोर्टामध्ये याबद्दल आम्ही तक्रार करणार आहे. आमची मागणी एवढी आहे की निवडणूक कुठली आहे, कुठल्या राज्यातली आहे, पण आचारसंहितेचा भंग झालेला आहे, तो भंग स्वतः पंतप्रधानांनी केलेला आहे. इतर मंत्री होते पण पंतप्रधान आल्यावर त्यांना यावंच लागतं. हा कार्यक्रम तुम्ही कशाकरता घेतला? सांगोल्याहून पश्चिम बंगालमध्ये एक रेल्वे, किसान रेल्वे जात होती, ती शंभर गाड्या गेल्या होत्या, ही शंभरावी गाडी होती. आणि तुम्ही नेमक्या आचारसंहितेमध्ये कुणाचीही परवानगी न घेता निवडणूक प्रभावित करण्याकरता कार्यक्रम घेतला, त्याबद्दल काहीतरी स्पष्ट म्हणजे एक पथदर्शक असा निकाल ठरेल जर योग्य निकाल मिळाला तर. आता बहुतेक राज्य निवडणूक आयोगाने आपलं म्हणणं मांडलेलं आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे ते तुम्हाला माहिती आहे. पण आमची अपेक्षा आहे की हायकोर्टाकडे जेव्हा ही याचिका अपीलमध्ये आम्ही जाऊ त्यावेळेला त्यातून काहीतरी निर्णय होईल. कारण संबंधच आता देशामधलं वातावरण पाहिलं तर एका बाजूला एस I आरची चाललेलं आहे, तिथं बिहारची निवडणूक कब कब्जा करायचा चाललेला आहे, दुसऱ्या ठिकाणी अनेक ठिकाणी गेल्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये पंतप्रधानांनी स्वतः किती आचारसंहितेचा भंग केला तेही आपल्यासमोर आहे. पण ही ठोस एक गोष्ट घेऊन त्यावर आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याबद्दल आपल्याला माहिती द्यायची, त्याबद्दलचे काही आणखी काही विषय असतील तर प्रफुल्ल कदम इथं बसलेले आहेत, ते आपल्याला सांगतील. तर हा विषय आमचा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आता अध्यक्ष महोदयांनी एक उल्लेख केला की आपले जे प्रभारी आहेत त्यांनी दिल्लीमध्ये तीस जूनला एक झालेल्या मीटिंगनंतर राहुल गांधी जे महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दल जे काही आक्षेप घेत आहेत ते अचानक मतदारसंख्येमध्ये चार महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख संख्या वाढली वगैरे हे जे घेत आहेत त्याला पुढं नेण्याकरता मी माझ्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये काही पाहणी केलेली आहे आणि त्या पा ती पाहणी मी प्रदेश काँग्रेसच्या दिल्लीमधल्या मिटिंगमध्ये सादर केली आणि त्या आता ती अजून अपूर्ण आहे, त्यामुळे तुमच्याकडे यायला जरा वेळ लागेल. त्या माहितीच्या आधारावर एक प्रांताध्यक्षांनी आणि प्रभारी यांनी एक कमिटी नेमलेली आहे की वाढीव मतदारांचं विश्लेषण करण्याकरता, जे राहुल गांधींनी अनेक वर्तमानपत्रामध्ये लेख लिहिला होता त्याचं काही उत्तरही मिळालं. त्याच्यामध्ये की काय भूमिका आहे हे स्पष्टीकरण करण्याकरता ती समिती गठीत केली. ते आमच्या एक दोन बैठका झालेल्या आहेत. लवकरच मी अहवाल देईन आणि अजूनही आमचं त्यावर विश्लेषण चाललेलं आहे. ती शेवटी आमची मागणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे असणार आहे की तुम्हाला जर निवडणुका खरोखरी पारदर्शक पद्धतीने घ्यायच्या असेल तर निवडणूक प्रक्रियेमध्ये फार मोठी बदल केला पाहिजे. कारण जे राहुल गांधींनी आक्षेप केलेला आहे की महाराष्ट्र विधानसभाची निवडणूक चोरली गेली, त्याचं काही त्याबद्दलचे ठोस पुरावे किंवा ठोस माहिती आम्ही आपल्याला सादर करू, पण मी अजून तयार नाही आहे, आमची बैठक चालू आहे. तर हा त्या कमिटीचा विषय आहे. त्यामध्ये सदस्य पाच सहा सिनियर आपले पक्षाचे कार्यकर्ते सदस्य आहेत. बाकी आता ऑपरेशन सिंदूरबद्दल आम्हाला बोलायचं होतं, अजून चर्चा चालू आहे, पण आता त्यामुळे त्यानंतर आपण बोलूच नंतर. पण आत्ता प्रफुल्ल कदम यांनी याचिका दाखल करणार आहेत म्हणून आम्ही आज आपल्यासमोर आलो. पण अजून तो विषय असेल तर मग कुमार केतकर जे आहेत, प्रांताध्यक्ष आहेत, अतुल जे आहेत, मी आहे, सगळे त्याबद्दलही बोलू. पण हा विषय आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. आचारसंहितेला फार लाईटली घेऊन आणि उच्च पदस्थ पंतप्रधानासारख्या व्यक्तीने तर विविधपणे उल्लंघन करावं आणि निवडणूक प्रभावी करावी हे देशाच्या लोकशाहीकरता हानिकारक आहे. धन्यवाद.